नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर काल मिलनचा बड्डे होता आणि काल काय दिवसभर आपण गॅसजवळ गेलोच नाही, स्वयंपाकच नाही बनवला. मग आज म्हटलं छानसं काहीतरी स्पेशल बनवावं जेवायला. तर इथे मी भजे करते आणि बाकीचं काय काय बनवलेलं आहे ते पुढे तुम्हाला कळेलच. मस्त मिलनला भजे खूप आवडतात. कालच हे सगळं करायचं होतं मला, पण मिलन म्हटलं नको करू. कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं की नको करू म्हणले की काय करून मी येतो नाही येत खायला, वेस्ट जाण्यापेक्षा नको करू म्हटले, उद्या कर. तर मग आता मिलनच्या आवडीचं सगळे पदार्थ मिलनच्या आवडीचे बनवलेले आहेत आज मी. काल जे जमलं नाही ते आज केलं. हे आता पुढे ताट भरणार आहे मी, ताट भरल्यावर तुम्हाला सगळं सांगते. तर असं काहीसं मी ताट बनवलेलं आहे. वांग्याची भाजी, गेल्या वेळेस वांगे केले होते नागपंचमीला, पावशेर वांगे आणले होते, तीन चार तेव्हा केले आणि तीन चार उरले होते. म्हटलं ते सुकल्यानंतर काय चांगली टेस्ट देत नाही. मग आज तीन चार वांग्याची पुन्हा एकदा भाजी केली. शेंगदाण्याचं बेसन, पप्पा तृषासाठी आपल्या बॉब्या तळलेल्या आहेत, कांद्याचे भजे, बटाट्याचे भजे, मूगडाळीचे भजे म्हणजेच उडीद वड्याचे ते पीठ होतं त्याचे भजे काढलेले आहेत, बटाट्याचे भजे आणि थोडीशी कोथिंबीरीचे कोथिंबीरीच्या अशा वड्या करून कोथिंबीर वडी अशी तळली आहे, ते पण चपाती भात असं काहीसं असे दोन ताट मस्तपैकी रेडी केले. पदार्थ सकाळ सकाळ बनवून झालेत आणि सगळं काही गरमागरम आहे. आणि चार शेगडीचा गॅस असल्यामुळे ना खूप फास्ट स्वयंपाक उरकतो, काहीच टाइम लागत नाही स्वयंपाक व्हायला वगैरे. चा आणि एवढं सगळं बनवायला पण काही जास्त टाइम लागला नाही. तेल तापते एकीकडे भात होतो, भाजी होती, चार शेगडीवरती म्हटल्यावरती जास्त टाइम लागत नाही. आणि तृषाची काय आंघोळ वगैरे झाली नव्हती, बाहेर ती खेळत होती, शेक पाजला होता तिला सकाळीच मी, आणि शेक पिऊन ती गेली होती खेळायला बाहेर नीरज त्यांच्या इथे. थोडंसं एखादा राऊंड मारून आली ना मस्तपैकी खेळती. ते जेवायला घेतले आम्ही.
जेवून घे ना. हम्म? मग करायची आई चपाती आणून दिली.
भात आणि काय हे भजे खा ना, भजे बघ.
भाजी कोणती पाहिजे? ही काही ही छान लागेल त्याच्यासोबत.
प्लेट लागल ना, प्लेट.
काय इकडे
जादू दिसते तू, जादू. चला आंघोळीला काढा, चला कपडे पटकन, चल पाणी झालंय.
नाच बरं, नाच ना, नाच ना, नाच ना नीट.
पप्पांकडे जायचं आहे, तर तिथं ना तृषाचे कपडेच नाही राहिलेले आता काही. तर इथे जे आपण वापरत नाही ते दोन तीन ड्रेस म्हणजे पाच सहा ड्रेस घेतलेले आहेत, तिचे फ्रूट्स घेतलेले आहेत. म्हटलं फ्रूट्स खायला दुपारी होईल तिथं. मिलन म्हटलं थोडा वेळ ठेवा, थांब तिथं म्हणलं दोन तीन तास, मग मला एक काम आहे, काम करून मग पुन्हा घ्यायला येतो असं काहीसं. तर तिचे ते एक्स्ट्रा कपडे पण घेतलेले आहेत, फ्रूट्स पण घेतलेले आहेत खायला. तिचं आंघोळ वगैरे झाली, म्हटलं आता पप्पांकडे जावं. इकडं बघ, मातीत मातीत नाही जायचं लगेच. नवीन का चांगले कपडे घातलेले आहेत. त्या त्या दीदीकडे जाते का? जा तिकडं. लगेच मातीत निघाली होती. पोरी दिसतात ना खाली. ते शूजच निघालंय तृषा, शूजच निघालंय. तो पत्रा काढायचा आहे ना वरचा अख्खा. अरे हे काढायचं ना ऋषिकेश, पडायचं नाही तर डोक्यात.
कारण की असं इकडं क्रॉस आलेलं आहे.
कारण की असं आता मोजलं ना कम्प्लीट नऊ फूट आहे दोन्हीकडे बी, इकडे बी नऊ फूट आहे, तिथेही नऊ फूट आहे.
हा.
आता मग ते बांधकामात कोस आलं तर ते सांगू शकत नाही ना पहिलं.
शेवा अशी कशी वाटते ना
अशी पुढून गेल्यासारखी ना थोडी.
हम्म. वाटते का? बरोबर.
सामान लावला नाही पळून येणार एवढं थोडीशी.
ते पुढे तुला ते घे.
नाही तर बघा, ही भिंत अशी व्हायची क्रॉस जास्त झाली
असं कसं आहे?
नाही पण हिचं सरळच वाटते.
असते.
धर मग.
बरोबर बरोबर.
प्लास्टर धर. खाली खाली तिथं खाली पुढं धर, पुढं पुढं. हो.
तृषा बाय बाय कर. इकडे ऋषी मामा काय काम करतोय बघ ना. खाली ते सिमेंटच आहे, व्यवस्थित चालते. सीताफळ फुटलं होतं काय परत? हम्म, सगळं रिकामं जरा चांगलं वाटते, मच्छर बिच्छर पण नाही ना होत. लोड नको घेऊ जास्त. तर ती मुद्दाम त्याच्यात जाणार, अख्खे पांढरे होणार. हम्म. ऋषिकेशला घाम निघाला. काय करते ग ती? वाटच बघू नये कधी मी ते खेळाल.
त्या बघ ना, अरे तिच्या बोट
लागल लागल ना? पप्पांकडनं आलो, इव्हिनिंग झाली आता, थोडा वेळ मस्ती केली तृषानी, झोपली नाही आज काय दिवसभर. आल्यावरती थोडे भांडे होते ते सगळे घासून घेतले आणि कॉफी ठेवायची, आता कॉफी ठेवते मस्तपैकी. कॉफी प्यायची. इव्हिनिंग झालेली आहे, वातावरण बाहेर छान झालेलं आहे. सगळे भांडे तसेच होते दुपारी जेवलेच तसंच गेले. एक दोन ताटं होती ती म्हटलं जाऊ दे चट संध्याकाळी घासता येईल, कधीतरी कंटाळा येतो. मग ते क्लीन केलं. तृषा आता खेळते बाहेर. छान लागतंय ना. पेअर कट केलंय तृषाला, आता पेअर सारती. तिचं चाललं होतं पुढे टीव्ही बघायचं काम. फ्रेश करून मग थोडंसं स्टडी घेता येईल. हिंदी थोडंसं कच्चं जाते तिला, म्हणजे जड जाते हिंदीचा अभ्यास, त्याच्यामुळे म्हटलं हिंदीचं थोडंसं रिव्हिजन घ्यावी. सोळा तारखेपासून एक्झाम आहेत तिचे, मग हिंदीचं घेते रिव्हिजन थोडीशी करून. मॅथ आणि इंग्लिशचं काही नाही, सोपं जातं, करती पण ती, तिला आवड पण आहे त्या दोन विषयांची, पण हिंदीचा कंटाळा करते. धर तृषा, हिंदीचं करायला कंटाळा करते, मग त्याच्यामुळे म्हटलं हिंदीची थोडीशी रिव्हिजन घ्यावी आधी. तर आत्ता झाली इव्हिनिंग, सगळ्यांना गुड इव्हिनिंग. मग अशीच झाली तशी इव्हिनिंग. कॉफी वगैरे झालं, तृषाला फ्रूट चारून झाले, हेअर ऑइल लावलं, बाहेर पुढे खेळतीये ती हॉलमध्ये. आणि मी लागली आपली संध्याकाळच्या स्वयंपाकाला. पीठ मळून झालंय आणि ते भेंडी चिरतीये मी, भेंडी कापतीये. म्हटलं भेंडीची भाजी चपाती बनवावी. आणि सकाळी थोडं सकाळचं वांग आहे, एक वांग उरलेलं आहे आणि शेंगदाण्याचं बेसन बनवलं होतं. शेंगदाण्याचं बेसन आहे, थोडंसं भात लावणार आहे फक्त आणि भेंडी चपाती, असं काहीसं असं काहीसं आजचा दिवस होता छानसा, जो हॅप्पी हॅप्पी एंड झालेला आहे. आणि मला आहे ना आज थोडंसं आता अचानक असं बरं वाटत नाहीये, कणकण आल्यासारखं झालंय, पाय खूप दुखत आहेत आणि डोळ्यांची पण खूप आग होतीये. त्याच्यामुळे आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. हो
बघू बघू कार्टून का हा टीव्हीला.
कार्टून ओके. <laughs>